नमस्कार, शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिनांक 1 जानेवारी 4 नंतर भरती झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तर चला, आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. दिनांक 1 जानेवारी 4 नंतर भरती झालेल्या कर्मचाऱ्यांना NPS अंतर्गत पेन्शन दिली जाते. अशा कर्मचाऱ्यांना अनेक दिवसापासून OPSची मागणी केली जात होती. दबावानंतर केंद्र सरकारने अभ्यास करण्यासाठी समितीची स्थापन केली होती. मात्र आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही, काहीही माहिती नाही. अशा परिस्थितीत सरकार NPS बंद करून OPS बहाल करणार का? यावर लोकसभेत प्रश्नोत्तर तासात सरकारला कोंडी पकडण्यात आली. त्यानंतर या सर्व प्रश्नाची उत्तरे सरकारने दिली. क्रमानुसार पुष्टी. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान श्री ए राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला प्रश्न विचारले. राष्ट्रीय पेन्शन योजनेशी संबंधित मुद्द्याचा अभ्यास करण्यासाठी आणि त्या संदर्भात सुधारणा करण्यासाठी वित्त सचिव श्री सोमनाथ यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे का, हे सांगण्यास अर्थ मंत्रालयात आनंद वाटेल का? जर होय तर त्यांचा तपशील काय आहे आणि उक्त समितीच्या अहवालाची सद्यस्थिती काय आहे? यावर वित्त राज्यमंत्री श्री पंकज चौधरी म्हणाले की लोकसभेत दिनांक 24/3/2023 रोजी झालेल्या घोषणेच्या अनुषंगाने केंद्र सरकारने वित्त सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. समितीची रचना पुढीलप्रमाणे आहे. वित्त सचिव आणि सचिव खर्च, अध्यक्ष सचिव कार्मिक आणि प्रशिक्षण विभाग, कार्मिक मंत्रालय, सार्वजनिक तक्रार आणि पेन्शन सदस्य, अतिरिक्त सचिव कार्मिक खर्च विभाग, वित्त मंत्रालय सदस्य, अध्यक्ष पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण सदस्य. समितीचा अंतिम अहवाल. या संदर्भात अहवाल समितीने सरकारला सादर केला आहे की नाही, असाही सवाल त्यांनी केला. यावर अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले की समितीने आपल्या कामाची बरीच प्रगती केली आहे, मात्र अंतिम अहवाल सादर केला नाही. पेन्शन शेवटच्या मूळच्या 50%. पुढे श्री एस राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की सरकार अंशदायी पेन्शन योजनेच्या जागी जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्यास इच्छुक आहे का? यावर अर्थ राज्य पंकज चौधरी म्हणाले की सरकार जुनी पेन्शन योजना पूर्ववत करण्याच्या बाजूने नाही. समितीचा अहवाल आल्यानंतर NPS मध्ये सुधारणा केली जाईल. शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम देण्याची योजना आहे. यावर समितीने आपली अंतिम इच्छाही व्यक्त केली आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन. पुढे श्री एस राजा, श्री व्यंकटेशन आणि श्री आनंद भदौरिया यांनी सरकारला विचारले की काही राज्य सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पूर्वसंचित केली आहे का आणि तसे असल्यास त्यांचा तपशील काय आहे? यावर अर्थ राज्य पंकज चौधरी म्हणाले की राजस्थान, छत्तीसगड, झारखंड, पंजाब आणि हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन प्रणाली सुरू करण्यास त्यांच्या निर्णयाबाबत केंद्र सरकार यांना कळविले आहे. तथापि पंजाब सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये योगदान देणे सुरू ठेवले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.